जगातला सगळ्यात मोठा बर्ड फीडर बघायला मी गेलो होतो हरीश शाह यांच्याकडे नाशिकला. सर आम्हाला नाशिकमध्ये घ्यायला आलेले आणि नाशिकचं चकचकीत असं हायवे बघत आम्ही डायरेक्ट शिरलो यांच्या पिंपळ गावाकडे. आणि या पिंपळ गावाला नाशिकमध्ये मिनी दुबई असं म्हणतात, कारण इथं लय मोठे विषय असतात. नाशिकमध्ये पण पहिल्यांदाच मी आलो होतो आणि सरांच्या घरी पण पहिल्यांदाच आलो होतो. आणि श्रेया तर लय हरकलेला, काय माहिती का बाबा. हरीश सरांचं डॉग पण लय भारी होतं, त्यांना आम्हाला जरा पण त्रास दिला नाही. घरी चकचकीत आवरलं आणि डायरेक्ट गेलो नाशिकची स्पेशल मिसळ खायला. आणि आलं की भावा मिसळ, त्यात हे एवढा मोठा पाव, पापड, जिलेबी, दही, कांदा, सुट्टी नाही, त्यावर अशी कटाची आमटी. नाशिकची मिसळ भावा.
मस्त आहे डिश.
मिसळवर ताव मारून आम्ही डायरेक्ट गेलो जगातला सगळ्यात मोठा बर्ड फीडर बघायला.
वर्ल्डचा लार्जेस्ट बर्ड फीडर बघायला मी आलो आहे नाशिकच्या आम्ही जीवदया या कंपनीमध्ये.
रोज येथे 1500 ते 2000 पक्षी येते त्यांचं अन्न खायला येतात. हरीश सरांच्याकडून त्या जगातल्या सगळ्यात मोठ्या बर्ड फीडरची माहिती बघूया.
तर विचार पब्लिक, तर हे आहेत हरीश शाह नाशिकचे आणि यांनी एक Guinness Book of World Record केले लार्जेस्ट बर्ड फीडर. तर हा 700 किलोचा बर्ड फीडर आणि 500 किलोचा वर्ल्ड रेकॉर्ड आपण ब्रेक केला होता ना तुम्ही?
नाही, 240 किलो होतो.
हा, 240 किलोचा बर्ड फीडर आधी होता आणि आपण 2022 मध्ये केलं होतं.
2022.
2022 मध्ये यांनी 700 किलोचा बर्ड फीडर बनवून नवीन Guinness Book of World Record केले. तो बर्ड फीडर तुम्ही बघून घ्या कसा आहे तो.
फीडर याचं MT जो आहे, MT feeder, याचं वजन आहे 350 किलो आणि हा 100% लोखंडात बनवलेला आहे. याच्यामध्ये एका वेळेस आपण 700 किलो धान्य टाकू शकतो आणि एकाच वेळेस कमीत कमी 108 पक्षी धान्य खाऊ शकतात, अशी व्यवस्था त्याच्यात केलेली आहे. रोजची इथं आमच्याकडे साधारण 2000 पक्षी रोजचे येतात. सकाळी 5 ते 10च्या दरम्यान आणि संध्याकाळी 4 ते 6च्या दरम्यान एवढी पक्षी, 2000च्या आसपासचे पक्षी इथं रोज व्हिजिट देतात. आणि महिन्याला आम्हाला साधारण 800 ते 900 किलो धान्य आम्हाला महिन्याला इथे लागतं.
या बर्ड फीडरची माहिती तुम्ही या बोर्डवरती बघून घ्या आणि यांच्याकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे बरेच बर्ड फीडर तुम्हाला बघायला मिळतात.
तर आता यांच्याकडे भरपूर प्रकारचे बर्ड फीडर आहेत. आपण बघूया आता कुठल्या टाईपचे बर्ड फीडर.
अगदी 35 रुपयापासून फीडर आहे. हे छोटं फीडर आहे, फक्त 35 रुपयाची किंमत आहे प्लास्टिकमध्ये. याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत. हे 200 ग्रॅमचं आहे, म्हणजे 200 ग्रॅम धान्य त्याच्यात बसू शकतं. त्याचप्रमाणे 1 किलोपर्यंत, आता हे 1.5 किलोचं आहे, इथं 1.5 किलो धान्य बसू शकतं. त्यात आपण एक नवीन फीडर असं बनवलं, हे हमिंग बर्ड फीडर आहे, जे भारतात दुसरं कोणी बनवलं नाहीये. हे आपण आम्ही जीवदायानेच बनवलं. हमिंग बर्ड म्हणून एक पक्षी येतो, त्याच्यासाठी हे बनवलं, स्पेशली फक्त हमिंग बर्ड साठीच आहे.
स्पेशल त्यासाठी.
शहरामध्ये प्रॉब्लेम असा का आमच्याकडे चिमण्या आहे, पण कबूतर चिमण्यांना खाऊच देत नाही. म्हणून आम्ही हा पिंजरा बनवला आहे. या पिंजऱ्यामध्ये तुम्ही फीडर ठेवून द्या, चिमणी येते, याच्यामध्ये जाते, धान्य खाऊन बाहेर येते. कबूतर किंवा कबूतर सारखे मोठे पक्षी त्याच्या आजूबाजू येतील, पण मध्ये धान्याला ते हात लावू शकत नाही. त्या हिशोबाने ते डिझाईन केलं. आम्ही प्लास्टिकमध्ये वुडनमध्ये आणि मेटलमध्ये फीडर बनवलेले, म्हणजे अगदी 35 रुपयापासून तर अगदी 2000 पर्यंतची फीडर आमच्याकडे आहे. तर हे जे फीडर बनवलं हे मेटलमध्ये, हा पाईप जो आहे हा मेटल पाईप, लोखंडी पाईप. त्याच्यामध्ये जवळजवळ 3 किलो पर्यंत धान्य बसेल आणि एका वेळेस 16 पक्षी धान्य खाऊ शकतील अशी व्यवस्था याच्यात केलेली आहे.
बरोबर बरोबर
आणि धान्य खाली सांडू नये म्हणून त्याला आपण मोठी डिश खाली लावली.
बरं.
तर बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं का पावसाळ्यात काय करायचं, मग त्याच्यासाठी हे प्रॉडक्ट आपण डेव्हलप केलं.
हा बरोबर.
वरतून याला मोठी डिश दिलेली आहे जेणेकरून खालच्या धान्याला पाणी लागणार नाही,
हा लागणार नाही. बरोबर. हा, पावसाळ्यात पाणी तरी पडतं इथे खाली पडणार नाही.
खाली पडणार.
बरोबर.
हे झालं बर्ड फीडर धान्यासाठी. मग आपण पाण्यासाठीचे पण फीडर बनवलेले आहेत.
आता आता हे बर्ड फीडर आहे ते पाण्यासाठी आहे.
हे बघा, हे पाण्यासाठीच आहे, हे पाण्यासाठीचं फीडर आहे. याच्यात साधारण 1 ते 1.25 लिटर पाणी बसेल. पक्षी इथं बसून इथून पाणी पिणार, जसं पाणी संपेल तसं ते खाली खाली येत जाईल, म्हणजे तुमचा पाण्याचा एक थेंबही वाया जाणार नाही.
खाली खाली
त्या हिशोबाने पाण्यासाठी आपण फीडर बनवतो. आणि मोठ्या पक्ष्यांसाठी पाहिजे पण आपण हे बनवलेलं आहे.
डायरेक्ट डीप
याच्यात पाणी ठेवा किंवा धान्य ठेवा, तुम्ही काही ठेवू शकता. यात साखळ्या निघू शकतात, तुम्हाला पाहिजे वाटलं तर खाली ठेवा किंवा टांगून ठेवा. आणि हे प्लास्टिकमध्ये आहे. त्याच प्रकारे आपण पक्ष्यांची घरं पण बनवलेली आहेत. आता हे उडणमध्ये जे फीडर सांगितलं मी, उडणमध्ये खोलू का? हे धान्याचं फीडर आहे. इथून धान्य टाकायचं आहे आणि एका वेळेस 6 पक्षी धान्य खाऊ शकतील अशी व्यवस्था आहे इथं. हे पाईन वूडमध्ये म्हणजे देवदारमध्ये आहे, वॉटरप्रूफ आहे, हीट प्रूफ आहे आणि लुक वाईज पण खूप छान दिसतं. याच्यामध्ये पण 2-3 साईज आहेत, जसं हे छोटं आहे तसं हे मोठं आहे. अजून याच्यात तुम्हाला डिझायनर पाहिजे तर आपण डिझायनर पण बनवलेले आहेत. तसंच वेगवेगळ्या पक्ष्यांसाठीची घरं आहेत आमच्याकडे आता, जे आम्ही आता हे बांबूमध्ये बनवलेलं आहे, 100% बांबूमध्ये बनवलेलं आहे.
धान्य कुठून घालायचे यातून?
नाही, हे घर त्यांना राहण्यासाठी बिडिंग बॉक्स तसे वुडनमध्ये आहेत.
राहायला घर आहे. ओके.
हे एका फॅमिलीसाठीचं.
तसंच हे तीन फॅमिलीसाठी, ह्याच्यात कंपार्टमेंट आहेत वेगवेगळे, तीन फॅमिली याच्यात राहू शकतात. त्याचप्रमाणे हे चार फॅमिलीसाठी ते बनवलेलं आहे. याच्यात चार वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत. तशीच ही चार फॅमिली. हे मोठ्या पक्षासाठी, म्हणजे जशी साळुंकी आहे, कबूतर आहे, त्यांच्यासाठीच आहे, पोपट आहे, ते याच्यात घर करू शकतात. आणि प्रत्येक प्रॉडक्ट आमच्या इथे ट्रायल होऊनच लॉन्च होतो.
इथं आपण ट्रायल घ्यायचे आणि
हो, ट्रायल ज्याची सक्सेस झाली तेच आम्ही लॉन्च करतो. जे सक्सेस नाही झाले त्या साईडला ठेवून देतो, ते लॉन्चच करत नाही. त्याच्यामुळे एकही प्रॉडक्ट असं नाही कोणाला असं वाटेल नको याच्यात चिमणी जाईल का, 100% जाईल, कारण आम्ही त्याची ट्रायल घेतलेली आहे. तुम्ही आमच्या चॅनलवरती याचे व्हिडिओ बघू शकता. आमचा इन्स्टा पेज आहे आम्ही जीवदया, त्याच्यावरती पण याचे व्हिडिओ बऱ्याच टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता.
पब्लिक आम्ही जीवदया म्हणून तुम्हाला यांची वेबसाईट पण मिळेल. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, स्नॅपडील, मेशो या सगळ्यावरती यांचे सगळे प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही नक्की खरेदी करा आणि या उन्हाळ्यात पावसाळ्यामध्ये पक्ष्यांना भरपूर तुम्ही जीवदान द्या.
बर्ड फीडर तर बघितला आणि झालती दुपार, भुका तर लय लागलेला आहे आणि दणका द्या जायला लागते म्हणलं भाऊच्या धाब्याला. प्युअर व्हेज हॉटेल आहे.
भाऊ का ढाबा, भाऊ का ढाबा, श्रेयसचा ढाबा मस्त आहे. व्हेज जेवण आहे पूर्ण. भाऊ का ढाबा बघून घ्या, भाऊ का ढाबा. आता जरा व्हेज खायला व्हेज वगैरे मस्त केलं आहे ना. मस्त केलं. मूर्ती आहे. हो, इथं बर्ड फीडर हे.
अरे, हे त्यांचंच आहे.
तुमचेच बर्ड फीडरचे मॉडेल आहेत की इथे बर्ड फीडर.
त्याची छोटी कॉपी आपल्या वर्ल्ड रेकॉर्डची.
हा, वर्ल्ड रेकॉर्ड छोटी कॉपी आहे ना. सगळीकडे बर्ड फीडर दिसायला. कसला मस्त आहे रे धाबा. लय भारी अँबियन्स आहे. आपण कुठं बसायचं? चालेल चालेल, असं आहे का साईडला? आलो आम्ही, हात धुवून येतो. तर श्रेयस निघाला हात धुवायला. कुठं हात घातलायस रे? अरे इथं पण बघ. होय, कसलं भारी बर्ड फीडर आहेत. जिकडे तिकडे बर्ड फीडर. तर आम्ही आज जेवायला आलोय भाऊच्या धाब्याला. त्या काय नाव रे धाब्याचं? धाब्याचं नाव काय? हा, माखनलाल. आणि तिथे वरती काय लिहिलेलं की भाऊचा धाबा. भाऊच्या धाब्याला आम्ही आलो जेवायला. तर बघा जेवण.
जेवणीपर्यंत आम्ही स्टार्टर मागवलेला. स्टार्टर काय जरा बघून घ्या की. स्टार्टर मधला सिंधी पापडवर दणका देऊन जेवणामध्ये मस्तपैकी पनीर कोफ्ता आणि दूध शेवभाजी मागवलेली.
हा, तिला एकदाच बोललो होतो, परत बोललोय मी त्याला. फोन करतो गडू का?
घ्या हवं तर.
ताकची बॉटल बॉटल 1 लिटर कोण लेणार?
कोल्हापुरात काय तांबडा पांढराशिवाय आपण काय बघत नाही. तांबडा पांढरा काय आपला रोजचा असतो, आठवड्यातून 2-3 वेळा तर लागतेच सगळ्यांनी इथे. हरीश शाह काय प्युअर व्हेज आहे, त्यामुळे आम्ही इथं प्युअर व्हेजच मागवलेलं. आणि प्युअर व्हेज दणका द्यायला चालू होता आणि दणका द्या एवढा वर्ष चालू होता की श्रेयानं काय वर तोंड काढायचं नव्हतं. घरात भात खाणार हातानं काढून आणि इथं बघ चमच्याने काय होता बरोबर गावलं बघ. अरे आशा जेवण झालं मस्तपैकी, अशा चकचकीत तोंड जरा बघितलं आणि डायरेक्ट गेलो नाशिक सिटीमध्ये. एक महत्वाची मीटिंग होती. नाशिक सिटी मला खरोखर आवडली. रस्ते पण चकचकीत आहेत आणि बिल्डिंग पण भारी होत्या. ज्या एरियात मी फिरत होतो तो एरिया तर सगळा भारी होता आणि त्याचबरोबर इथली माणसं पण प्रेमळ आहेत, स्वभावाने एक नंबर माणसं आहेत, माणुसकी नाहीत. नाशिकमधलं सगळ्यात बेस्ट आर्किटेक्ट माझ्या समोर बसले होते आणि यांच्याकडूनच आम्ही जे नवीन वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे सरांचं बर्ड फीडरचं, त्याचं डिझाईन आम्ही फायनल करणार होतो. त्यासाठी ही महत्वाची मीटिंग होती. माझ्या शेजारी जे बसले होते ते नाशिकमधले सगळ्यात बेस्ट वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. वेगवेगळ्या प्रोफेशनचे लोक आम्ही एकत्र आलो होतो वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी, पण खूप भारी यांच्याकडून शिकायला मिळालं. अरे सरांचं दुसरं वर्ल्ड रेकॉर्ड काय असणार आहे हे तुम्हाला थोड्या दिवसात कळेलच. तर इथली मीटिंग आवरली आणि डायरेक्ट आम्ही निघालो कोल्हापूरकडे. बस पण भारी बुकिंग केली होती, फुल AC होती. बसमध्ये जाऊन बसतोय, झोपतोय का नाही तोवर झाली सकाळ. मस्तपैकी निवांतमध्ये कोल्हापुरात पोचलो आणि पोचल्यावरती आम्हाला घ्यायला आलता पंकज. जय, तुला या लागते नाशिकला, तुला या सांगितली तिने. तू काय एवढा लागलास खरं? तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये चुका असतील चुका सांगा किंवा बरोबर काय वाटलं, भारी काय वाटलं हे पण सांगा. आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तर अजून एक गोष्ट सांगायची आहे, मी पॉडकास्ट पण घेतोय, ते काय विसरू नका. लवकर खतरनाक विषय हार्ड पॉडकास्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे.